नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची अपडेट. पुढच्याच महिन्यात आचारसंहिता लागणार आणि एप्रिलमध्ये निवडणुका ह्या जाहीर झालेल्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकाच्या अगोदरच आता भारतीय जनता पक्ष कसा चुकीचा आहे हे जनतेसमोर यायला सुरुवात झालेली आहे. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस अशी दहा वर्ष सत्ता दिल्यानंतरसुद्धा ज्या भारतीय जनता पक्षाने सत्तेत आल्यानंतर चुका केल्या त्या चुकाच आता त्यांना महागात पडायला सुरुवात झालेली आहे. पंचवीस वर्षाची मैत्री तोडत Uddhav thackre यांचा पक्ष फोडणं ही सर्वात मोठी चूक. ही चूक आता भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा समजलेली असल्यामुळे निष्ठावंत प्रचंड नाराज आहेत. दुसरी चूक, ज्यांच्यावरती आरोप केले तेच अजित पवार यांच्या यांना सरकारमध्ये घेतलं, उपमुख्यमंत्री पद दिले. तिसरी चूक, मुख्यमंत्रीपदी Devendra Fadnavis यांना भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना बघायचं असतानाच शिंदे यांना बसवण्यात आल्यामुळे शिंदे गटाला जास्तच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तिसरी चूक आत्ताच जी झाली ती म्हणजेच अशोक चव्हाण यांना पक्षात घेऊन ज्या आदर्श घोटाळ्यावरती, ज्या गाडीभर पुराव्यांवरती ज्या गोष्टी भारतीय जनता पक्षाने केल्या त्या चुका विसरून ते आता लोकांसमोर जाणार कसे आणि जनतेचा विश्वास Uddhav thackre यांच्यासोबत दिसतोय. रोज पक्षप्रवेश आणि सहानुभूती असा सर्वे ठाकरेंचा आहे. या चुका भाजपला महागात.